राज्यातील विविध शहरांप्रमाणेच महाड शहरातील आय लव महाड असे फलक महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आलेत. पण ऐतिहासिक चवदार तळे ह्या ठिकाणी लावण्यात आलेल्या ह्या फलकाला छावा मराठा योद्धा संघटनेनं तीव्र विरोध नोंदवलाय. महाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या ऐतिहासिक पाण्याच्या सत्याग्रहाचं ठिकाण आहे. 1927ला चवदार तळ्याचं पाणी बहुजन समाजासाठी खुलं करणारा हा सत्याग्रह सामाजिक समतेचं प्रतीक मानला जातो आणि अशा पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी आय लव महाड असा फलक लावणं हे अनुचित आहे, असा मुद्दा ह्या संघटनेनं मांडलाय. संघटनेचे अध्यक्ष मुदशीर पटेल यांनी ह्यावरती प्रतिक्रिया देताना म्हटलंय की चवदार तळे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाचं प्रतीक आहे आणि तिथे आय लव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा फलक लावावा, अन्यथा 8 दिवसात संघटना उपोषण सुरू करेल. या संदर्भात विचारणा केल्यानंतर महाड नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हा फलक सेल्फी पॉईंट म्हणून लावण्यात आलाय असं स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान छावा संघटनेनं 8 दिवसांची मुदत दिली आहे, त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
नमस्कार, जय छावा. मी मुदस्सीर पटेल, छावा संघटना संस्थापक अध्यक्ष. छावा मराठा योद्धा ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर कोणत्याही पक्षाला बांधील नसलेली क्रांतिकारी चळवळ आहे. आज आपण जर महाडमध्ये पाहिलात तर महाड चवदार तले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केल्याचा प्रतीक चवदार तले आहे. याच चवदार तलेवर महाडच्या आय लव you Mahad म्हणून एक बॅनर महाडच्या आदरणीय सीओ साहेबांनी लावलेला आहे. मी काल स्वतः आय लव you महाडबाबत सीओ साहेबांना त्या होल्डिंगबाबत फोन केला असता मला त्यांचे जे उद्गार आलेत की तो सेल्फी पॉईंट आहे. सत्याग्रहाचा प्रतीक असलेला ठिकाण हा सेल्फी पॉईंट कसा असू शकतोय? महामानव घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पाण्याचा सत्याग्रह करून आज हा 18 पगड जाती 12 बलुतेदारांसाठी पाण्याचा मार्ग खुला करून दिला आहे. आणि जो मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः त्या चवदार तले येथे येऊन पाण्याला स्पर्श करून आज जगात त्यांचा त्यामुळे त्यांनी एक आपलं हे निर्माण करून आज गोरगरिबांना न्याय देण्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी काम केलं आहे. आणि या चवदार तल्यावर आय लव you Mahad याऐवजी जर महाडच्या सीओ साहेबांनी आय लव you महामानव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलं असतं तर ते आम्ही सीओ साहेबांचा स्वागत केलं असतं. पण आय लव you Mahad जो सेल्फी पॉईंट जर बनवून ठेवला असेल तर येत्या 8 दिवसात महाडच्या सीओंनी जर तो बॅनर तिथून काढला नाही तर 8-8 दिवसानंतर मी स्वतः आणि माझ्या संघटनेची लोक छावा मराठा योद्धा संघटनेमार्फत आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, यांच्या त्या चवदार तळे या ठिकाणी न्याय मागायला बसणार. ही गोष्ट आणि हे आमचं अल्टिमेटम महाडच्या सीओनी लक्षात ठेवून तात्काळ ती लावलेला तो होल्डिंग हटवावा, अन्यथा गाठ छावा संघटनेची आहे, एवढाच बोलतो मी या ठिकाणी.